श्योक व्हॅली ladakh या सियाचीन जवळच्या सैन्याच्या अत्यंत देखरेखीखाली असलेल्या या प्रदेशात आम्ही turtuk या भारताच्या पाकिस्तान जवळ असलेल्या पहिल्या गावाजवळ पोहोचलो आहोत. ॲप्रिकोट्स या फळांसाठी turtuk हे गाव जास्त प्रसिद्ध आहे. या गावामध्ये आम्ही पोहोचलो आणि
श्योक या turtuk इथल्या या नदीमध्ये वाहणाऱ्या या ओढ्याचं हे रौद्र रूप, हा सगळा फेसाळणारा पाण्याचा लोंढा हा श्योक नदीकडे वाहण्यासाठी आसुसलेला आहे. श्योक नदीच्या ओढ्यातून हा turtuk या गावाचा हा सकाळचा 6:30 वाजताचा हा आपण अनुभव घेत आहात. बरेचसे परदेशी पाहुणे जे गाव पाहायला येतात. Good morning. बर्फाचं पाणी वितळून हा सगळा ओढा श्योक नदीकडे निघालाय. एका बाजूला हा ओढा वाहतोय आणि एका बाजूला हा turtuk मधला रस्ता.
या गावामध्ये 8 ते 10 हजार वस्ती आहे. 1971 साली हा turtuk हा प्रदेश भारतानं आपल्या ताब्यात घेतला आणि आता बरेचसे पर्यटक या तुर्तुकच्या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी इथे आपली उपस्थिती लावतात. काय आपला अनुभव तुर्तुकचा?
खूप छान आहे गाव, एकदम छोटंसं आणि छान टुमदार, सगळ्या पर्वतरांगांमध्ये बसलेलं आणि शेजारून खूप मोठा झरा वाहतो नदीसारखा.
आपला अनुभव काय तुर्तुकचा?
मस्त आहे एकदम फ्रेश फ्रेश हवा आहे, मस्त वाटतंय.
ग्लेशियरचं पाणी आता शौक नदीकडे निघालेलं आहे. त्याचा हा खळाळणारा प्रवाह आजूबाजूच्या परिसराला कानामध्ये इतका साठून राहिलेला आहे की रात्रभर हा आवाज आपल्या कानात घुमतो. आणि हीच ती स्वच्छ श्योक नदी आणि हा सगळा परिसर. आणि आमचा हा इथला मित्र, आपका नाम?
नाव मेघ आहे.
आपका नाम?
आमची नाव मेघ आहे साहेब.
हाँ, इसका क्या वैशिष्ट्य क्या है?
का ये सस्पेंशन ब्रिज है ना, अभी ऊपर जाके पैलेस वाले दिखाएंगे आप.
ये है, ये सस्पेंशन ब्रिज है.
हाँ, ये दोनों वहाँ का कनेक्ट कर रहा है.
Yes, okay. Suspension bridge Turtuk. Turtuk war मेमोरियलकडे जाणारा हा थोडासा चढाईचा रस्ता. आजूबाजूला हा ओढ्याचा खळाळणारा प्रवाह आणि ही थोडीशी चढण. हे इथले स्थानिक लोक आपलं सामान घेऊन या तुर्तुकच्या किल्ल्याकडे निघालेले आहेत. बिकट वाट वहिवाट. इथे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा असा वाहणारा झरा, हे असं पाणी हा प्रत्यक्ष त्या ओढ्याकडे हा झरा जातो. हा बघा, हेच सगळं पाणी त्या ओढ्याकडे निघालेलं आहे.
दर्याखोऱ्यातून वाहे झऱ्याचा पाणी प्रवाह. सकाळ असल्यामुळे हवा फ्रेश आहे, ताजी हवा, स्वच्छ निसर्ग आणि प्रवाशांची जिद्द. जे प्रत्येक ठिकाणी जिथे शक्य आहे त्यांनी तुर्तुक ट्रेडिशनल हाऊस आणि म्युझियम असं म्हटलेलं आहे. आणि हा रस्ता जो जातोय हा बाल्टी हेरिटेज हाऊस आणि museum, bunker of memories, Kargil war refugee museum, natural cold storage, Turtuk waterfall, Turtuk monastery.
हाँ जी, एक तो 200 का है, एक तो ये तो 150 है, ये 200 का है।
या चढावर बांधलेलं हे गेस्ट हाऊस. आता काही गेस्ट हाऊस तयार होत आहेत. आतमध्ये शेती केलेली आहे. याच परिसरात गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूल तुर्तुक ही प्राथमिक शाळा. हे बार्लीचं पीक.
सगळं बार्ली दिसतंय इथे.
हे अजून ओलं आहे, हे थोडं कोरडं झालं की
हे जे दिसतंय हे पोकलरचे,
पोकलर, हे पोकलर बरं का, लाकूड, लाकूड घराच्या बांधकामाचं.
काय हे घराच्या बांधकामासाठी हे लाकूड उपयोगी पडतं.
आता अगदी पातळ आहे ना.
ते सर ताई असं धर ना, मी फोटो काढतो.
बार्लीचं पीक हातात घेताना सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि हा सूर्यप्रकाश आत्ताच सूर्य उगवलेला आहे. सकाळचे 7 वाजता तुर्तुकच्या या म्युझियममध्ये आम्ही निघालो आहोत. तुर्तुक गावाची ही सहल ही म्युझियमकडे निघालेली आहे. बाल्टी आर्ट गॅलरी
इकडे गेले या इकडे.
हे turtuk गाव.
लावून टाकलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात माणसं पाहिजे, त्यांना सवय नाही ना. अम्मा,
हो ना.
इकडे काय म्हणतात माहिती नाही.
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 कशावर?
नाही नाही, बंद आहे का?
Natural cold storage, refugee bunker.
War time refugee bunker. बापरे.
कुठे कुठे फिरतोय आम्ही, काय मजा आहे.
कॉन्टॅक्ट.
Balti Heritage House and Museum इथं आम्ही थांबलो आहे तुर्तुकला.
वा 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 वा.
हे तुर्तुकच्या एका कॅफेमध्ये इथे आम्ही चहा प्यायला बसलेलो आहे.
पण ते एवढीशी करून फुलते एवढी.
इथे प्रत्येक ठिकाणी भारतीयत्वाचा
हातावर अशी थापून.
ते आपोआप पसरते अगं, आपोआप पसरते फर्मेंटेड झाल्यामुळे.
अभिमान, हा असा भारताचा तिरंगा झेंडा इथे आपल्याला या कॅफेमध्ये पण दिसतोय. भारतीय म्हणून हा अभिमान आहे यांना.